मिरच्या भाजत नाही.
म्या कोण आहे? अरे मी रांगडागडी आहे. ये, कुठे गेले?
Hello guys, good morning, welcome to my new blog. आज जरा वातावरण फ्रेश आहे बघा, खडखडीत आबाळ पण आहे.
काय नाही का, 4ला 4:30ला पाहिजे मला हागायला.
असं असते बघा, पप्पांचं कामच तसलं असते.
हां,
धड व्यायाम एवढा करून पण काय उपयोग नाही आहे. चला चाय आपलं पिऊया, फ्रेश झालेलं आहे, मग चहा पिऊ.
हागायचं
झालं चहा कुठे? चहा तरी काय गरम कराई.
ते ठेवू पाण्याचं भरून.
अरे अरे तेवढं जमणार नाही बघ.
खाण्याचं काय, भजी खाल्लेत आपल्या झालं 4:30ला हागाय.
चला.
चार पेंड्या आणायच्या आणि टोचायचं त्याला सोमवारी बघूया. अडकले आता.
अरे ठाग्या हा बसला निवांत बरोबर दारातच, तोंड तिकडे गेट कर. चला जाऊ का आई?
7:45 झाले, 10ला.
ओके ओके, चला जाऊया, आल्यावर भेटतो आता तुम्हाला. चल आत्ता अशी आलेलो आहे, जेऊया, फ्रेश होऊया, जेवू. आम्ही इथं जेवणाची वाट बघतोय, कुठं अजून जेवण तयार झालंय नाही, झालेलं आहे, रेडी केलेलं आहे पप्पाने. टेन्शन घेऊ नको तू, टेन्शन घेतल्यावर कसं व्हायचं, जेवण होतेच. थोडं दे,
थोडंच असते की रे बाबा, तेवढं लय दोन
थोडी बरं आहे म्हणल्यावर मग बिचाऱ्याला तिखट किती लागत असेल. चला जेवा.
तिखट त्याला लागतं. मिरच्या भाजत नाही, नुसतं तेलात कच्च्या.
कच्चे
हे बघ, आज आहे भेंडीची भाजी आहे, कालवण आहे, भाकरी आणि चपाती पण आहे.
टाकू दे आता.
आणि स्पेशल आज आयटम म्हटलं तर भजी आहे. मस्त घेऊन आलो येताना गरमागरम, पण आवडतात एकदम चविष्ट खातात. पण भजीच्या अगोदर मिरच्या घेतलेल्या आहेत त्यांनी अगोदर, हे मोठं विशेष आहे. भजीच्या अगोदर मिरच्या,
म्या कोण आहे? अरे मी रांगडागडी आहे. ये, कुठे गेले?
तिखट जाळ जाळून भात तर गरम होतोयच.
ठीक आहे, ठीक आहे, कांदा घे.
ओके, ते कागदात द्या इकडं भजीच्या ह्याच्यात. चला खाऊया आणि मग भेटू. हे बघा, भारी काम चालू आहे. अरे बापरे, चांगलं शिकवा लागलं की काठीनं. थोडा उशीर झाला असेल असं वाटत नाही का?
बस.
होय ना माझं पिल्लू?
हं.
नाही वाटत ते उशीर झाला.
बन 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 बन.
बसला कसा बाय ठग्या नुसता माकड तोंडी ठग्या. अरे बाप. चला गाईज, साहेब इकडे तिकडे टवकारतात कारण त्यांना आज द्यायचा आहे स्टिक. आणि आत्ता करूया व्लॉगला एंडिंग, म्हणजे आपलं जरा फिरून एडिटिंग करून मस्तपैकी आपण झोपू. गेलेले आहेत आज काय साहेब येत नाहीत पप्पांच्या मागे आज स्टिकसाठी. तर चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.